मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कोणाविरुद्ध, कोणासोबत होणार आणि तो किती तारखेला खेळवला जाणार, हा सामना केव्हा आणि कोठे होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मुंबई इंडियन्सने या I P एलमध्ये शानदार कमबॅक केलेलं आहे. मुंबईची टीम प्रथम पाच मॅचेसमध्ये चार मॅचेसमध्ये पराभव झालेली होती, परंतु सलग त्यांनी पाच मॅचेसमध्ये विजय मिळवला आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती आहे. तर आता हा मुंबई इंडियन्सचे अजून आता दहा सामने झाले आहेत. दहा सामन्यापैकी सहा सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे बारा पॉईंट आहेत आणि ते दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर मुंबई इंडियन्सचा अकरावा सामना हा एक मे रोजी राजस्थान रॉयल्स विरुद्ध होणार आहे. एक मेला राजस्थान रॉयल्स विरुद्ध हा सामना त्यांचा होणार आहे. हा सामना जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर राजस्थानचे वैभव सूर्यवंशी, यशस्वी जयस्वाल हे आता मुंबई समोर आहेत. वैभव सूर्यवंशीने गुजरात टायटन्स विरुद्ध शानदार शतक झळकावले होते. तर मुंबईचा पुढील सामना हा एक मे रोजी राजस्थान रॉयल्स विरुद्ध होणार आहे. राजस्थान रॉयल्सची ही टीम पॉईंट टेबलमध्ये आठव्या स्थानावरती आहे आणि मुंबईची टीम दुसऱ्या स्थानावरती आहे. तर या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स विजय मिळवून मुंबई इंडियन्स टॉप टॉप पोझिशनवर जाईल का, पहिल्या क्रमांकावरती पॉईंट टेबलमध्ये जाईल का, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल.